नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय की अ, दोडक्याच्या प्लॉटमध्ये फुटवे कट करायचं काम चालू आहे. आपले शेतकरी वसंत माळी, वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली यांचा हा प्लॉट आहे. तर फुटवे कट करून घ्यायचं काम चालू आहे. मल्चिंगपासून तीन ते साडेतीन फुटापर्यंत जे काही फुटवे आलेले आहेत ते कट करायचं काम चालू आहे. याचा फायदा असा होईल की यांचा जो हा दोडक्याचा प्लॉट आहे तो द्राक्ष बागेच्या मांडवामध्ये आहे व पंचावन्न साठ दिवसाच्या दरम्यान हा पूर्ण मांडव जो आहे तो पूर्णपणे वेलीने झाकला जाईल व जे काही दोडके लागणार आहेत ते वरती लागत असल्यामुळे ते एका रेषेत म्हणजे वेडेवाकडे दोडके लागणार नाहीत व सरळ एक रेषेत दोडके निघतील. फ्रूट क्वालिटी चांगली निघेल हा उद्देश आहे.